Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आंतरराष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत अकोटच्या खेळाडूंची चमकदार कामगिरी, एक सुवर्ण व एक रजत पदकांची घवघवीत कमाई. नेपाळ युथ स्पोर्ट डेव्हलपमेंट कौन्सिल यांच्या वतीने दिनांक तीन ते सात जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान पोखरा, नेपाळ येथे आंतरराष्ट्रीय तायक्वांदो चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस ते सव्वीस चे भव्य आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत भारतासह विविध देशांतील नामांकित खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धेत अकोट येथील वॉरियर तायक्वांदो अकॅडमीच्या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत भारताचे प्रतिनिधित्व केले आणि उल्लेखनीय यश संपादन केले. या स्पर्धेत चेतन शरद घोगे यांनी सुवर्णपदक तर वेदांत श्रीकृष्ण काकड यांनी रजतपदक पटकावून अकोट शहराचा नावलौकिक वाढविला. भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणून श्री अनुप बाळासाहेब चांदणे यांनी जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंनी शिस्तबद्ध सराव, तांत्रिक कौशल्य व आत्मविश्वासाच्या जोरावर हे यश मिळवले. या यशाबद्दल विजेत्या खेळाडूंचे, त्यांच्या पालकांचे, प्रशिक्षकांचे तसेच क्रीडाप्रेमी नागरिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले आहे. या यशामुळे अकोट परिसरात आनंद व अभिमानाचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यातही खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक यश मिळवावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अकोला प्रतिनिधी अमोल राणे. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.